हॅलो, मी आज तुम्हाला सिंह आणि माकड याची गोष्ट सांगणार आहे. एक जंगल असतं, त्याच्यात खूप सारे प्राणी राहत असतात, जसे की सिंह, वाघ, झेब्रा असे खूप सारे प्राणी मिळून आणि आनंदी राहत असतात आणि त्याच्यात खूप सारे पक्षी राहत असतात. तर मग त्या जंगलाचा राजा होता एक सिंह. आणि एक दिवस तिथे कोण राहायला आलं माहिती आहे का? एक माकड. तर मग कोणीही भांडत नव्हतं. तर मग ते माकड बघत होतं. तर मग काय झालं, तर तो होता खूप चतुर आणि थोडा बंड. तर मग तो सिंहाजवळ जातो आणि म्हणतो की माझं तुम्हाला कोणी घाबरत का नाही? तर मग सिंह म्हणतो की अरे, सगळे माझे ऐकतात, मी जो सांगितलं ते ऐकतात बरोबर. तर मग तुझा हा गैरसमज आहे. तर मग तो म्हणतो, चला मी तुम्हाला प्रूफ देतो, तुम्ही माझ्याबरोबर चला, झाडामागे जाऊन लपून बसा आणि मग जनावर बरोबर गप्पा मारतो, मग तुम्हाला कळेल की मला काय म्हणायचं आहे ते. आणि मग सिंह म्हणतो ठीक आहे. सिंह झाडामागे जाऊन लपून बसतो आणि मग इकडे हरणाला विचारतो की म्हणजे माकड म्हणतो, मी तुझ्याबरोबर पण चलू का फिरायला? हरीण म्हणतो, हो चल. मग माकड असतो हुशार आणि चतुर. तर मग तो म्हणतो की ए, तू तुझ्या राजाला घाबरतोस का? तर मग हरीण म्हणतो, पण मी राजाला का घाबरू? ते तर आमचे राजा आहे, तर मग मी का घाबरू आपल्या राजाला? मग तो सिंह जवळ वापस येतो. तर म्हणतो, बघितलं महाराज, मला काय म्हणायचं होतं ते. तर मग सिंहाला ते पटतं आणि सिंहाला माहीत असतं की हे आपले कान भरत आहे. मग सिंह त्याला शिक्षा देतो, अशी शिक्षा देतो की आता तू या जंगलात वापस येऊ शकणार नाही. तर मग अशी होती सिंह आणि माकड याची गोष्ट.